रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हे पहा, आपण आपल्या शेतामध्ये आलो आहे, मळ्यामध्ये आलो आहे. आणि आज आपण खास माहिती देणार आहोत. आपल्या <clears throat> रानामध्ये आपण भुईमुग केला आहे. आणि हे पहा, आपण याचं पहिलं आपण काय केलं, यंत्राच्या साहाय्याने आपण पेरला आहे त्याला. यंत्र असं आहे की भुईमुग पेरणी यंत्र नवीन आहे. डायरेक्ट भुईमुग आणि मध्ये हे करून सारा कडला आहे ना, संगच हे केला जातो. सारा पाडून आपण भुईमुग नाही, कारण यंत्र तशा पद्धतीचं आहे. सारा संगच भुईमुग पेरणी यंत्र आणि सारा संगच लागला हे काढलं जातं, पाहू शकता आपण. आणि आज आपल्या भुईमुगाला 1 महिना झाला आहे. 2 पाणी आपण दिले आहे याला. आणि 2 पाण्यानंतर त्याची बघा खुरपणी केली आहे, पाहू शकता आपण. अशा पद्धतीने भुईमुगाचं आपण व्यवस्थापन केलं आहे. आणि आता आपण त्याला खताचा डोस देणार आहोत. आपण याला आता 15-15 एक बॅग टाकणार आहे त्याला. आपण पाहू शकता का आता खुरपणी झाली आहे, आपण पाहू शकता. हे आपण जे वरंब्याला टाकलेलं आहे गवत ना, हे पूर्णपणे आपण उचलणार आहे, बाजूला घेणार आहोत. आणि अजून काही खुरपणी बाकी आहे. हो का, 2 सारा इकडे राहिलेला आहे. आणि त्याच्या शेजारी हो का मका आहे, मका केलेली आहे आपण आपल्या गायांसाठी. आणि अशा रीतीने पहा, हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली आहे. आपण पाहू शकता पहा, आणि नकळत फुल टाकलेलं आहे भुईमुगाने. आता हे पहा, हे बघा कसं काय वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि चॅनलला भेट द्या. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला भेट द्या, आपल्याला पूर्णपणे माहिती दिली जाईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.